Hi friends, me Swati Life Is Yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त असं आहे ना वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर अगदी सोपं आणि सहज आणि तोंडाची चव वाढवणार आहे. तर कसं बनवायचं ते बघूया चला. तर मी मस्त असं एक मोठा वांगा घेतला होता, त्याला छान स्वच्छ धुवून घेतलं आणि पूर्णपणे त्याला तेल लावून घेतलं. देठापासून तर पूर्ण तेल लावून घेतलं. अशा पद्धतीने गॅसवरती ना आलटून पलटून छान असं शेकून घेतलं. बघू शकता खूप छान चव येते असं शेकल्यामुळे. कुकरमध्ये वाफवण्यापेक्षा अशा पद्धतीने नक्कीच करा. तर बघू शकता मी देठसुद्धा शिजवून घेतला. तर आता आपण याला आहे ना थोडा वेळ आहे ना थंड होऊ देऊया. तर तोपर्यंत मी ना हे घेतले, कांद्याची पात होती, थोडीशी बारीक कांदे उगले होते, त्याची पात चिरून घेतली. कांदे 3 कांदे घेतले छोटे छोटे, ते सुद्धा बारीक चिरून घेतले. टोमॅटो एक घेतला, तो सुद्धा छान चिरून घेतला अशा पद्धतीने. तर बघू शकता मिरच्या घेतल्या, मिरच्यासुद्धा मी 4 मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा बारीक चिरून घेते. कोथिंबीर घेतली हिरवी, ती सुद्धा छान चिरून घेतले. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण एवढं साहित्य घेतले, आता बघूया चला. तर हे एक आता इकडे जे वांगं होतं तो थंड झाला आहे, त्याला आपण वरची साल जी आहे ना ती काढून घेणार आहोत जळालेली. तर अशा पद्धतीने तर बघू शकता. तर अजून पण तो गरमच होता, 15 मिनटं झाले तरी पण. तर तरी म्हटलं चला आपण वरची हळूच काढून घेऊया. तर अशा पद्धतीने मी छान काढून घेते. अगदी गावरान पद्धतीने बनवते बरं का, जे पारंपरिक पद्धतीने बनवतात ना त्याच पद्धतीने मी बनवते, जास्त काही साहित्य मसाले न वापरता. आणि सगळ्यात लास्टला अशा पद्धतीने आपण चेक करून घ्यायचं आहे, कारण की आळाई वगैरे राहतात. बघू शकता मस्त पांढरं शुभ्र निघालं, आळाई वगैरे काहीच नाही आहे. तर अशा पद्धतीने आता आपण मिक्स करून घेतलं दुसऱ्या प्लेटमध्ये टाकून व्यवस्थित. आता आपण पॅनमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल तापल्यानंतर जिरं टाकून घ्यायचं. जिरं मोहरी एकदाच बरोबरच टाकून घेतली. तर त्याच्यानंतर आहे ना जिरं आणि मोहरी तडतडल्यानंतर आहे ना छान असा लसूण ठेचून घेतला बऱ्यापैकी. त्याच्यात कांदे टाकून घेतले. कांदे मस्त गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचे. बघू शकता थोडं मीठसुद्धा टाकू शकतात. तर मीठ टाकून घेतल्यानंतर छान गुलाबी होईपर्यंत परतून घेतले. त्याच्यात जी मिरची कापून घेतली होती ती मिरची टाकून घ्यायची आहे. तर आता थोडे शेंगदाणेसुद्धा मी टाकून घेतले अशा पद्धतीने. तर कोणाला आवडतात कोणाला नाही आवडतात, तुम्हाला आवडत असेल तर टाका, तर नसतील आवडले तर नाही टाकले तरी चालते. मी थोडं मीठ टाकून घेतलं. छान आता कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेतलेला आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता टोमॅटो टाकून घेते. त्याच्यानंतर जो हिरवी कोथिंबीर चिरून घेतली ती टाकून घेतली. कांद्याची पात होती ती टाकून घेतली. मस्त आता व्यवस्थित 2 मिनिटासाठी मी परतून घेणार आहे.
अशा पद्धतीने. तर मस्त परतून घ्यायचं आहे, परतून झालेलं आहे आता. आता आपण मग बघू शकता अशा पद्धतीने. तर आता आपण जे वांगं होतं ते टाकून घेणार आहोत, त्याचं मिश्रण टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित आता परतून घ्यायचं मीठ वगैरे टाकून अशा पद्धतीने बघू शकता. आणि कमी गॅस ठेवायचा बरं का. आपल्याला इथे व्यवस्थित परतून झालेले आहे. आता आपण 5 मिनिटासाठी छान वाफून घेतलं होतं. बघू शकता आजूबाजूला छान असं तेलसुद्धा सुटलेले आहे. तर एकच नंबर असं मस्त झालेले आहे. आता आपण कोथिंबीर वगैरे टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीने नक्कीच बनवा आणि Life Is Yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता आता मी तर खाणार आहे, तुम्हीसुद्धा असं एकदा बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा का तुमचं भरीत कसं झालं. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. धन्यवाद.